लहानपणीची आठवण म्हणजे उन्हाळ्यामध्ये खाल्ला जाणारा बर्फाचा गोळा आणि तो देखील कालाखट्टा बर्फाचा गोळा. तर आज आपण असाच कालाखट्टा बर्फाचा गोळा घरच्या घरी आणि घरच्या साहित्यामध्ये कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर बर्फाचा गोळा तयार करण्याच्या अगोदर आपल्याला लागणार आहे त्याचं सिरप तयार करायला. तर सिरप तयार करण्यासाठी इथे मी 1 वाटी काळे मनुके घेतलेले आहेत. तर हे मनुके आपल्याला अगोदर रात्रभर भिजत घालायचे आहेत. रात्रभर जरी भिजत नाही घातले तरी निदान 4 तासासाठी तरी भिजत घालून घ्यायचे आहेत. भिजवण्याच्या अगोदर त्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे जे काही धूळ कचरा वगैरे असेल तो निघून जाईल, यासाठी आपल्याला हे धुवून घ्यायचे आहेत आणि मगच भिजत घालायचे आहेत. बरं, इथं जर तुम्हाला मनुके थोडीशी कॉस्टली वाटत असेल तर मनुक्याच्या जागी तुम्ही द्राक्षांचा वापरही करू शकता, फक्त भिजत ठेवायची काही गरज नाही आहे. बरं, आता पुढे काय करायचं आहे, इथे आपल्याला लागणार आहे एक पॅन. तर इथे नॉनस्टिक पॅनचा वापर करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला लागणार आहे 1 वाटी साखर. तर 1 वाटी साखरमध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे अर्धी वाटी पाणी आणि यामध्येच 1 चमचाभर मी भाजलेल्या जिऱ्याची पूड घालून घेणार आहे. अर्धा चमचा काळं मीठ घातलं आहे आणि अर्धा चमचा आपलं रेग्युलर मीठ घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये काळी मिरी पूड घालून घेतलेली आहे पाव चमचा आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घालून घेतलेली आहे. हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता हा पॅन आपल्याला गॅसवर ठेवून द्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि अधूनमधून सतत मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर मिश्रण शिजतंय तोपर्यंत इथे मनुके देखील आपले बऱ्यापैकी भिजलेले आहेत. तुम्ही पाहू शकता फुलून छान असे दुप्पट झालेत. आता काय करायचं आहे, या मनुक्याची आपल्याला मिक्सर जारमधून बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर हे जे मनुके भिजवलेले पाणी आहे हे आपल्याला फेकून न देता हे सगळ्यांना पिण्यासाठी दिलं तरी एनर्जेटिक हे पाणी आहे, तर फेकून द्यायचं नाही आहे. तर इथे आपली पेस्ट देखील झालेली आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी पेस्ट केलेली आहे. पाणी वापरलेलं नाही आहे मी पेस्ट करत असताना. आता ही पेस्ट आपल्याला या साखराच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायची आहे. तर ही सगळी पेस्ट वापरायची. बरं, इथे जर तुम्हाला मनुके किंवा द्राक्षे दोन्हीपैकी काहीही वापरायचं नसेल तरी देखील हे सिरप तयार करू शकता. आता कालाखट्टा सिरपमध्ये छान कलर येण्यासाठी इथे मी पर्पल फूड कलरचा वापर केलेला आहे. छान मिक्स करायचं आहे आणि साखरेचा जो आहे तो पाक करून घ्यायचा आहे. तर एक तारी पाक नाही, फक्त आपल्याला थिक असा पाक करून घ्यायचा आहे, म्हणजे सिरप आपलं तयार होतं.
तुम्ही इथे द्राक्षे किंवा मनुके न वापरता देखील हा सिरप तयार करू शकता. म्हणजे द्राक्षे आणि मनुके स्किप करायचे आणि बाकी सगळी प्रोसेस फॉलो करायची. तर इथे बऱ्यापैकी पाक तयार झालेला आहे. आता सर्वात शेवटी यामध्ये मी पाव चमचा इतकं लिंबूसत्व घालून घेते. तुमच्याजवळ जर लिंबूसत्व नसेल तर एवढ्या मिश्रणासाठी तुम्ही अर्धा लिंबू पिळून घेऊ शकता. आता 2-3 मिनटं हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जे लिंबूसत्व घातलेलं आहे ते एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मी गॅस बंद करून घेणार आहे. तर इथे परफेक्ट असं आपलं कालाखट्टा सिरप तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर तुम्हाला गरज वाटत असेल तर याला तुम्ही गाळून घेऊ शकता आणि एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. पण यामध्ये मी मनुक्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे गाळणार नाही आहे, मी तसंच वापर करणार आहे. तर आता आपण गोळा तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सर जार घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला आईस क्यूब घालून घ्यायचे आहेत. छोटे छोटेच आईस क्यूब घ्यायचे म्हणजे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवताना सोपं जातं. तर इथे मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा बर्फाचा क्रश तयार झालेला आहे. तर आता आपण गोळा सेट करून घेऊया. त्यासाठी इथे मी काचेचे ग्लास घेतलेले आहेत. गोळा सेट करण्यासाठी काचेच्या ग्लासचाच वापर करायचा, इथे प्लास्टिक किंवा स्टीलचा वापर करायचा नाहीये. प्लास्टिक किंवा स्टीलच्या ग्लासमध्ये जर आपण गोळा सेट केला तर बर्फ लवकर मेल्ट होतो, त्यामुळे काचेचेच ग्लास वापरायचे. आणि इथे मी आईस्क्रीम स्टिक घेतलेली आहे सेट करण्यासाठी. ग्लासमध्ये व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने थोडंसं हलकं प्रेस करून घ्यायचे आणि मस्त असं गोळा सेट करून घ्यायचा आहे. याच पद्धतीने मी दुसरा ग्लास देखील सेट करून घेणार आहे. तर इथे पाहू शकता दोन्ही ग्लास मी परफेक्ट असे सेट करून घेतलेले आहेत. थोडासा दाब द्यायचा म्हणजे बर्फ चांगला सेट होतो. तर मगाशी मी सांगायचं विसरले की द्राक्षे जेव्हा आपण वापरतो तेव्हा आपल्याला काळे द्राक्षांचाच वापर करायचा आहे, कारण आपण काला खट्टा करत आहोत त्यामुळे काळेच द्राक्षे वापरायचे. तर छान इथे आपला बर्फाचा गोळा सेट झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता माझ्याजवळ इथे रोज सिरप देखील होतं, त्यामुळे मी 2 कलरमध्ये करणार आहे. तुम्हाला हवं तर एका कलरमध्येही तुम्ही करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथे रोज सिरप मी घालून घेतलं आणि आता आपण जे तयार केलेलं काला खट्टा सिरप आहे ते आपण घालून घेऊया. तर इथे पाहू शकता अगदी बाहेर मिळतो त्याच पद्धतीचा परफेक्ट असा गोळा तयार झालेला आहे. बरं, तुम्हाला हा जर बर्फाचा गोळा तयार करायचा नसेल तर काय करायचं, एक ग्लास घ्यायचा, त्यामध्ये आईस क्यूब घालून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आपण जे तयार केलेलं कालाखट्टा सिरप आहे ते आवडीनुसार घालून घ्यायचे. मी साधारण 2 चमचे इतकं घालून घेतलंय आणि आपण जे मगाशी मनुक्यांचं पाणी शिल्लक ठेवलं होतं ते पाणी यामध्ये घालून घ्यायचे. तर इथे पाहू शकता मस्त असं आपलं kala khatta sharbat देखील तयार झालेलं आहे. मनुक्यांचं पाणी वापरलेलं आहे.
त्यामुळे ते आणखीनच हेल्दी असं झालेलं आहे. तर आता तुम्हाला kala khatta sharbat किंवा काला खट्टा बर्फाचा गोळा खाण्यासाठी बाहेर जाण्याची काहीच गरज नाही आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.